वास्तुतज्ञ प्रमोद गुरव यांचा शिवशंभू ज्योतिष भूषण पुरस्काराने सन्मान. सासुर्वे, तालुका कोरेगाव येथील वास्तुतज्ञ प्रमोद गुरव भैया यांना शिवशंभू पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. एकसळे येथील अमर गणेश मंडळ व सह्याद्रीचा राजा प्रतिष्ठान यांच्यामार्फत हा मानाचा पुरस्कार दिला गेला. ज्योतिष व वास्तुक्षेत्रात उल्लेखनीय केलेले कार्य व या माध्यमातून लोकांच्या जीवनात दिलेले बहुमोल योगदान याबद्दल वास्तुतज्ञ प्रमोद गुरव भैया यांना यंदाचा शिवशंभू ज्योतिषभूषण पुरस्काराने सन्मान करण्यात आला. प्रसिद्ध कीर्तनकार प्रवीण महाराज शेलार यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. यावेळी प्राचार्य एम. बी. भोसले, मोहनराव भोसले, प्रशांत भोसले, संजय पिसाळ, विठ्ठलराव भोसले, बापूसाहेब भोसले, भीमराव भोसले, हनुमंत जगताप, ॲडव्होकेट पांडुरंग भोसले, अशोक भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. शिवशंभू पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल राजकीय, सामाजिक, उद्योग क्षेत्रातील अनेकांनी प्रमोद गुरव यांचे अभिनंदन केले. प्रकाश राजे, महाराष्ट्र वनसाठी, कोरेगाव.
नंतरचा पुरस्कार आहे ज्योतिष विशारद आमचे गुरुवर्य श्री प्रमोद गुरव भैयाजी यांना हा पुरस्कार जातोय आणि पुरस्काराचा स्वीकार करण्यासाठी मी भैयाजींना विनंती करतो. व्यासपीठावरील सर्व मान्यवर प्रवीण महाराज शेलार, प्राचार्य एम. बी. भोसले, मोहनराव भोसले, प्रशांत गणपत भोसले, विठ्ठल सीताराम भोसले, बापूसाहेब भोसले, भीमराव बाबूराव भोसले, दत्तात्रय तुकाराम भोसले, हनुमान जगताप, संजय पिसाळ आणि आमच्या प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते यांना विनंती करतो की हा सन्मान आपण करावा.
भैयाजी हे ज्योतिष विशारद तसेच वास्तुशास्त्रतज्ञ आहेत. त्यांनी आध्यात्मिक ईश्वरीय विश्वविद्यालय, फरुखाबाद, उत्तर प्रदेश इथं इयत्ता सातवीमध्ये असल्यापासून शिक्षण घेतलंय. ते वास्तुशास्त्रामध्ये 1999 पासून कार्यरत आहेत. त्यांना 20,000हून अधिक वास्तू परीक्षणांचा अनुभव आहे. लोकांना वास्तूविषयी अचूक मार्गदर्शन करून लोकांची आर्थिक आणि मानसिक स्थैर्यता करून देण्याचं काम त्यांनी केलं. त्यांना याची प्रेरणा त्यांचे आजोबा शंकर गुरव यांच्याकडून मिळाली. त्यांचे आजोबाही प्रसिद्ध ज्योतिष.